शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र अनिल दौंड. आज आपल्याला गांडूळ खत निर्मिती कशी करायची, तयार कसं करायची त्याची तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर बाजारामध्ये अशी गांडूळ खताची किट मिळते. तर ही एक टनाची आज बॅग आहे. तर ह्या बॅगेमध्ये आपण एक टन कच्चं शेणखत वापरून आपण त्याचं असं शुद्ध असं गांडूळ खत निर्मिती करू शकतो. तर याचा प्रोसेस तुम्हाला मी सांगतो. सर्वप्रथम काय करणार आपण, ही एक काठ्या लावून अशी आपण बॅग तयार लावून देणार. आणि बॅग लावल्यानंतर तर आपण याच्यामध्ये सर्वप्रथम काडी कचरा वगैरे टाकणार. काडी कचरा म्हणजे आपण गायची गोष्ट पासट ते असं वाळलेलं पाहिजे आपल्याला. ते आपण गवत वगैरे ह्याच्यात खाली पहिला आच्छादन देणार. ते काडी कचऱ्याचा म्हणजे त्याच्यात आपण वाळलेलं गवत, गायांची गोष्ट, पाचरट, मकाचा चारा हो वाळलेला पाहिजे. आपण हे याच्यामध्ये आधी पहिला लेअर द्यायचा. त्याच्यानंतर जे आपलं याचं शेणखत असतं ते शेणखतात आपण त्याच्यानंतर तो थर एका आथरायचा, त्याच्यावर पुन्हा एकदा काडी कचऱ्याचा एक थर द्यायचा. असे आपण दोन तीन ते थर लावले. त्याच्यानंतर आपण याला पूर्ण असं ओलं भिजून घेणार. याच्यातली पूर्ण हिट आपण काढून टाकणार. आणि हिट काढल्यानंतर साधारण दोन एक किलो गांडूळ चे कल्चर मिळतात आपल्याला. बाजारामध्ये कल्चर मिळतात. हे कल्चर आपण काय करणार, हे या बेडवरती सोडून देणार. दोन किलो आपण याच्यावर सोडले तर साधारण एक हे बघा असे हे गांडूळ कल्चर आहेत. तर हे कल्चर आपण याच्या बेडवरती सोडल्यानंतर याचा आपल्याला रोज याला ओलं करत राहायचं. साधारण एक शंभर लिटर दोनशे लिटर पाणी आपण याच्यावरती मारणार आहोत, म्हणजे जेणेकरून याच्यामध्ये वापसा कंडिशन राहील आणि गांडुळांना खाली वरती हे करून खाली जाता येईल, सोपं जायला सोपं पडेल. आणि याच्यामध्ये आपण एक एक नळी टाकलेली असते, मला ती खाली दबली गेली तर याच्यामध्ये आपण त्याचं ते वर्मीवाश पण धरू शकतो. आपण काही धरलेलं नाही, पण एक उत्कृष्ट प्रकारचं आपल्याला आज गांडूळ खत बघायला मिळतंय. बघा हे आज आता आम्ही बॅगा भरतोय. आता ह्या बॅगा आपण भरणार आहे. तर याला काय करायचं, आधी हे थोडंसं डिस्टर्ब करून घ्यायचं. हे गांडूळ काय खाली जातात आणि वरचं वरचं हे असं खत भरून घ्यायचं. आपण आता ह्या बॅगामध्ये भरून ठेवणार. आणि पाऊस पडल्यानंतर आपण रान शेत आपण जे पे पेरते वेळी पेरायच्या आधी आपण याला फुकून देणार. किंवा जर आपण कपाशी केली तर कपाशीला असं मोठमोठ दोन दोन मोठ आपण याला टाकायचं. तर तरी सर्व शेतकऱ्यांनी आपल्याकडे रासायनिक खताच्या किमती वाढल्या प्रत्येक ठिकाणी, त्याच्यामुळे सर्वांनी आपल्याकडे गायी असतात तर ह्या शेणखताचा आपण आपल्या गांडूळ खतामध्ये आपण त्याचं रूपांतर करून आपला रासायनिक खताचा खर्च हा वाचवू शकतो.
काढ ना मग. काढ ना तिकडे जाऊन वरण सोड ना, तुला लागलं
आणि आपली जमीन ही जमीन ही नापीक होण्यापासून वाचवू शकतो. आज जे जे आपण पाहतोय जे ॲव्हरेज मिळत नव्हतं, तर आपण भरमसाठ रासायनिक खताचा वापर करून जमिनीचा पी एच वाढवलेला आहे. त्याच्याबरोबर सर्व प्रकारचे विषारी घटक वाढले, मा माणसांना कॅन्सर व्हायला लागले रासायनिक खतामुळे, पेस्टिसाईडमुळे.
लागलं का रे?
तर हे सर्व शेतकऱ्यांनी असे गांडूळ खत करून सेंद्रिय खताचा वापर करून आपली आणि आपल्या परिवाराची आपल्या घातक विषापासून सर्वांचा बचाव करावा.
दीदीला लागलं.
जर तुम्हाला गार्डनसाठी याच्यासाठी जर हे खत पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला आमच्याशी संपर्क साधू शकता. तर आमचा खाली नंबर दिलेला आहे, तर तुम्ही त्या नंबरवर आम्हाला कॉन्टॅक्ट करून तुम्हाला आपण हे गांडूळ खत अ, देऊ शकतो. साधारण याचा वीस रुपये किलोप्रमाणे तुम्हाला दर राहील. कॅरी बॅगमध्ये आपण याला पॅकिंग देणार. तर अ, ज्यांना पाहिजे असेल त्यांनी संपर्क करा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.